आणि 4च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. जात वैधता प्रमाणपत्र नाकारलं, त्यामुळे शेकडो आदिवासी बांधवांनी थेट हिंदू देवदेवतांचा त्याग करत देवांच्या प्रतिमा नांदेड जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवल्या, त्यामुळे खळबळ माजलेली आहे. हिंदू देवदेवतांची पूजा करतात म्हणून जात पडताळणी समितीनं आदिवासी कोळी समाजाचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवल्याचा आरोप एका विद्यार्थिनीनं केलाय. त्यामुळे शेकडो आदिवासी कोळी समाजाच्या लोकांनी हिंदू देवदेवतांच्या प्रतिमा आणि मूर्तींसह थेट नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय गाठलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील मयुरी पुंजरवाड ही आदिवासी कोळी समाजाची विद्यार्थिनी MBBS झाली आहे आणि पुढच्या वैद्यकीय शिक्षणासाठी तिनं संभाजीनगरच्या जात वैधता प्रमाण पडताळणी समितीकडे अर्ज केलेला. समितीनं वैधता तपासणी करत जात वैधता नाकारली. अर्जदार मयुरीनं महादेव आणि खंडोबाची पूजा केली जात असल्याचं नमूद केलं. महादेव आणि खंडोबाची पूजा हिंदू धर्मात केली जाते, तसंच अर्जदाराची विवाह पद्धती हिंदू प्रमाणे असल्याची सबब देत जात पडताळणी समितीनं ही वैधता नाकारली आहे. या निकालानंतर आदिवासी कोळी समाज बांधव आक्रमक झालेत आणि त्यांनी थेट हिंदू देवांचा त्याग केलाय.
माझं वैधता प्रमाणपत्र अवैध केलं त्यांनी असं सांगितलं, कारण की आम्ही आदिवासी लोक जे आहोत ते आम्ही आधी हिंदू देवी देवतांची पूजा करतो, त्यामुळं माझं अवैध ठरवलं गेलं. तर आमचं म्हणणं आहे की जर एवढं मोठी आम्हाला शिक्षा मिळत असेल हिंदू देवी देवतांची पूजा केल्यामुळे, तर आम्ही त्या देवतांचा आज सन्मानपूर्वक जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही आमचे हिंदू देवी देवतांचे मूर्ती आणि फोटो सर्व आम्ही समर्पित करणार आहोत आणि त्यानंतर आम्हाला आमचं वैधता प्रमाणपत्र द्यावं अशी आमची मागणी आहे.
जात वैधता प्रमाणपत्र नाकारलं आणि त्यामुळे देवांचा त्याग करण्यात आलाय. आदिवासींनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मारली आणि जात वैधता प्रमाणपत्र ज्या कारणानं नाकारलं ते कारण म्हणजे देवी देवतांचं त्या ठिकाणी पूजा केली जाते असं म्हटलं आणि ती हिंदू धर्मात केली जात असल्यामुळे वैधता नाकारली. त्यामुळे या सगळ्या आदिवासी बांधवांनी हे देव जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवलेत आणि त्याचा त्याग केलाय.